Hello, welcome or welcome back to my channel. काल आपण बघितला होता जोशी मार्केटचा व्लॉग आणि इथले सगळे वरचे शॉप्स, तर त्याचा पार्ट वन आज आपण कंटिन्यू करतोय विथ पार्ट टू, ज्याच्यामध्ये तुम्हाला मी त्याच्या समोरचे शॉप्स दाखवणार आहे आणि पूर्ण ट्रेंडी टॉप्स दाखवणार आहे जे अजूनपर्यंत आपण बघितले नव्हते आतापर्यंतच्या सर्व पार्ट्समध्ये. सो आपण आता ते बघणार आहोत. तर एकदा मी तुम्हाला प्रॉपर रस्ता सांगून देते की आपण जोशी मार्केटमध्ये वरती आलो, हे फर्स्ट शॉप आणि याच्या समोरच मग असं हे सेकंड शॉप, इकडनं आणखीन शॉप्स आहेत, तर हे आपण कव्हर केले होते. तर आता आपण आपला व्हिडिओ स्टार्ट करू. सो हे टॉप आहेत जे टू हंड्रेडच्या रेंजचे आहेत आणि यातले काही टॉप मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोलली होती की जे करेक्ट प्राईस गेस करतील त्यांना आपण गिव अवे करणार आहोत. सो हे सगळे फॅन्सी ट्रेंडी टॉप्स आहेत टू हंड्रेड आणि टू फिफ्टीच्या रेंजचे. Then tank टॉपमध्ये खूप सारे कलर्स अवेलेबल होते आणि सायझेसमध्ये पण एक दोन सायझेस अवेलेबल होत्या तिथे, म्हणजे स्मॉल साईज होती आणि एक फ्री साईज होती जी कोणालाही यूज येऊ शकेल. Then आता याच इथे आपण बघितलं होतं ते गिव अवेचं टॉप, ते मी तुम्हाला एकदा दाखवते अँड मग आपण समोरचे जे क्रॉप टॉप आहेत जे ज्याचा आजचा व्हिडिओ आहे ते बघूयात. इथे तुम्ही पॅटर्न बघू शकता टँक टॉपचं, मी तुम्हाला सगळं कलर्स दाखवत आहे आणि त्याच्याच बाजूला तुम्ही आता बघा क्रॉप टॉप, क्रॉप टॉपमध्ये पण किती व्हरायटी आणि किती पॅटर्न आहेत त्यांच्याकडे, खूप वेगवेगळे आणि जेवढे पण ट्रेंडी असतात ते सगळं इथे अवेलेबल होतं. या शॉपचा ॲड्रेस मी तुम्हाला लास्टला देते. तसं या शॉपचा ॲड्रेस ऑलरेडी पार्ट वनमध्ये सांगितलेला आहे मी आणि आतासुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देते नाव अँड ऑल. सो हे टॉप आहे आपलं गिव अवेचं आणि जो कोणी करेक्ट प्राईस गेस करेल त्या व्हिडिओमध्ये त्याला नक्की हे टॉप मिळेल. ते मला सांगत होते की याच्यामध्ये कलर्स असतात पण यावेळी कलर नाही आहेत त्यांच्याकडे या या टॉपमध्ये या पॅटर्नमध्ये अवेलेबल आणि ते फ्री साईज टॉप आहे जे कुणालाही येऊ शकते. आणि इथे फक्त रिटर्न आणि एक्सचेंजची पॉलिसी नाही आहे, पण तुम्हाला जर एक्सचेंज करायचंच असलं, समजा नाहीच झालं तर एक्सचेंज करून मिळते, रिटर्न होणार नाही जसं बाकी शॉप्समध्ये असते तसं. आता याच्यामध्ये पण खूप पॅटर्न आणि खूप व्हरायटी होते. बघा तुम्हाला मी दाखवत आहे किती फॅन्सी आणि छान नॉटेड टॉप वगैरे सगळं होतं जे तुम्ही व्हॅकेशनला सुद्धा यूज करू शकता आणि तसंसुद्धा जर कुठे बाहेर वगैरे जायचं असेल आउटिंगला तर तिथेसुद्धा यूज करू शकता. खूप प्रिटी प्रिटी कलर्स होते अँड खूप सारे कापड होते वेगवेगळे, म्हणजे प्रत्येक तुम्हाला कापडमध्ये व्हरायटी भेटून जाईल. आणि हे झेड आर असं ते झाराचं कॉपी करण्याचं होतं ते. अँड त्यांनी सांगितलं की इथे काही काही गोष्टी तुम्हाला ओरिजिनल ड्यूप मिळू शकतात. आता आलो आपण जीन्सच्या सेक्शनमध्ये. जीन्स यांच्याकडे स्टार्टिंग रेंज होती I think two hundred, confirm नाही मला आठवत नाही आहे, पण लास्ट रेंज त्यांची फोर फिफ्टी होती. त्याच्यावरती जीन्सचे पॅटर्नच नव्हते आणि जी रेंज होती तीच खूप छान होती, व्यवस्थित प्राईज होती जीन्सची आणि कापड क्वालिटी खूप छान होती आणि सगळे होते त्यांच्याकडे स्किन फिट आणि जेवढे पण पॅटर्न असतात बॅगी कार्गो वगैरे सगळं काही तुम्हाला मिळून जाईल. ते तुम्ही खाली बघू शकता जेवढे मी तुम्हाला दाखवले. अगेन टॉपमध्ये ही व्हरायटी होती. टॉप तर खूपच प्रिटी होते. आता तुम्ही बघू शकता प्रत्येक टॉप जो मी तुम्हाला दाखवत आहे तो डिफरंट आहे, सेम नाही आहे. क्रॉप टॉपमध्ये प्रत्येक कोणते शर्ट पॅटर्न आहेत, कोणते टी शर्ट आहे, कशाला थोडं तरी फॅन्सी नेक आहे, असं वेगवेगळे पॅटर्न्स इथे अवेलेबल आहेत आणि कलर कॉम्बिनेशन तर खूपच प्रिटी होते यांच्याकडे. Then डेलिव्हरचं पण खूप छान कलेक्शन होतं. हे त्यांचं सेकंड शॉप आहे, तर इथे पण बरंचसं कलेक्शन होतं. हे आता ब्लॅक टॉप बघितल्यानंतर आपण आलो बाहेर आणि सेकंड शॉपमध्ये जाऊयात आता. तर हे इथे लोअर्स वगैरे होते, प्लाझो होते हंड्रेड रुपीजला, जे तुम्ही परचेस करू शकता. अगेन क्वालिटी डिफर करते, कुठे कुठल्या कुठल्याची गोष्टींची क्वालिटी खूप छान होती आणि काही काही जे आहे ते तुम्ही नाही बाय करायला पाहिजे. मी तुम्हाला लोअर्सच्या बाबतीत सांगत आहे. Then again त्यांनी टँक टॉप तर खूपच होते, त्यांनी खूप खाली पण असे लावून ठेवलेले होते, डेली वेअरचे टॉप लावून ठेवलेले होते. आणि हे जे मी तुम्हाला आता दाखवत आहे हे सगळं हंड्रेड रुपीजला होतं, शॉर्ट्स आणि हे टॉप वगैरे सगळं. जे शॉर्ट्स आहेत, शॉर्ट्सची प्राईस सगळीकडे हंड्रेड रुपीजच आहे आणि शॉर्ट खूप सॉफ्ट होते सगळीकडचेच. तर तुम्ही फक्त प्रिंट वगैरे बघू शकता आणि कापड क्वालिटी बघू शकता की ती डिफर करते थोडीफार, जास्त नाही. बाकी शॉर्ट्सची प्राईस ऑल ओव्हर, म्हणजे जे आपण तिकडचं स्ट्रीट मार्केट बघितलं तिथेसुद्धा जोशी मार्केटच्या सर्व शॉप्समध्ये हंड्रेडपासनं स्टार्टिंग आहे. कुठे कुठे one fifty or one sorry one twenty सांगतात, पण अगेन ते हंड्रेडवरती येऊन ऐकून जातात की हंड्रेडला देतो म्हणून, because तीच प्राईस आहे याची. आता हेच यांचं सेकंड शॉप आहे, मी तुम्हाला दाखवलं आहे वरती नाव, तर ते तुम्ही बघू शकता. इथे पण जीन्सची रेंज होती थ्री हंड्रेड, थ्री फिफ्टी आणि फोर हंड्रेड, फोर फिफ्टी अशा चार रेंजमध्ये तुम्हाला जीन्स बघायला मिळतील. Then हे टॉप होते असे श्रग पॅटर्नमध्ये, हे सुद्धा सगळे वन फिफ्टी टू हंड्रेडच्या रेंजचे होते. आता एक्झॅक्ट प्रत्येकाची प्राईस त्यांनी मला सांगितली नाही, पण सगळं वन फिफ्टी टू टू हंड्रेडच्या रेंजचं आहे इथलं. आणि इथे पण खूप फॅन्सी कलेक्शन होतं, सो तुम्ही इथे येऊन नक्कीच चेकआउट करू शकता आणि तुम्हाला व्हिडिओमधनं आयडिया आलीच असेल. Then baggy T shirts आणि डेली वेअरचं पण खूप सुंदर कलेक्शन होतं आणि अगेन कापड क्वालिटी खूप छान होती. इथे तुम्हाला बरेचसे जे आपण ट्रेंड्समधनं वगैरे कपडे घेतो किंवा म्हणजे जसे रिओचे वगैरे असतात तर त्या पॅटर्नच्या टी शर्ट्स मिळून जातील. Then स्ट्रीपमध्ये खूप कलेक्शन होतं आणि आणखीन जेवढे पण मेश टॉप वगैरे आहेत, सध्या ट्रेंडमध्ये आहे मेश खूप जास्त, तर त्याच्यामध्ये पण इथे भरपूरसे कलर्स अवेलेबल होते आणि डेली वेअरसाठी तर बरेच कलर्स होते, बरेच पॅटर्न्स होते आणि त्याच्यामध्ये खूप साऱ्या प्रिंट्स पण होत्या. सो डेली वेअरचं पण छान कलेक्शन होतं यांच्याकडे आणि ते तुम्ही बाहेर पण घालू शकता असं कलेक्शन होतं. सो असे टी शर्ट होते, हे हंड्रेड रुपीजच्या रेंजचे टी शर्ट होते.
आणि ज्याची क्वालिटी थोडी जरा जास्तच चांगली ते वन फिफ्टीचे टी शर्ट होते. डेली वेअरचं बस एवढंच हंड्रेड आणि वन फिफ्टी अशीच रेंज यांच्याकडे अवेलेबल होती. Then थोडं आणखीन पुढे आलं की आणखीन इथे शॉप्स आता स्टार्ट होतात बाहेरचे. तर या शॉपचा ॲड्रेस आहे हा रॉयल फॅशन शॉप. तिथनं पुढे गेलो की या पॅटर्नमध्ये टॉप होते. आणखीन आता हे लेटेस्ट आलेले आहेत जर पेप्लम टॉप आणि त्याला हार्ट अशा याच्यामध्ये खूप सारे कलर्स होते आणि प्रिंट एकच होती ती, फक्त कलर डिफरंट डिफरंट होते. हे मला बऱ्याचशा शॉप्समध्ये बघायला मिळाले. आता इथनं आपण समोर आलो, then इथे हे एक लेडीज विअर आणि किड्स विअरचं शॉप होतं. यांच्याकडे पण भरपूर व्हरायटी होती आणि इथे पण थोडी डिफरंट व्हरायटी मला बघायला मिळाली शर्टमध्ये, टॉपमध्ये. तर हे जे टॉप आहे हे या दोन शॉप्समध्येच बघायला मिळाले, जे आत्ता मी तुम्हाला दाखवलं आणि या आधी दाखवलं ते आणि आत्ता. आता एक जे आहे याच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडचं शॉप आहे. इथे पण फॅन्सीमध्ये छान व्हरायटी होती, पण इथली क्वालिटी ना म्हणजे हे असं बाहेरून बघताना खूप छान वाटत होतं, पण याची क्वालिटी एवढी पण चांगली नव्हती, सॉफ्ट नव्हतं हे, थोडं असं इची फॅब्रिक होतं. Then काही काही कपड्यांची इथली पण क्वालिटी चांगली होती आणि फॅन्सी कपडे होते. सो तुम्ही हे सुद्धा शॉप ट्राय करू शकता, एकदा येऊन बघू शकता. त्याच्याच बाजूला हे शॉप आहे. इथे तुम्हाला जिम विअरचं खूप छान कलेक्शन मिळेल, स्पोर्ट्सचं खूप छान कलेक्शन मिळेल लेडीज विअरमध्ये. आणि यांच्याकडे पण सगळे जे कॉट सेट आणि शॉर्ट्स होते ते सगळे हंड्रेड रुपीजपासनं स्टार्टिंग होती शॉर्ट्सची आणि प्रिंट खूप छान होत्या इथल्या. सो तुम्ही हे नक्कीच ट्राय करू शकता एकदा. So thank you so much for watching. Bye, take care. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Spread happiness and love.